फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये बीडमधील एका महिला डॉक्टरने आत्महत्या केली आणि यानंतर आज त्यांच्या कुटुंबियांची आमदार सुरेश धस यांनी भेट घेतली. माझ्यासोबत आमदार आहेत. काय सांगाल अण्णा, आज तुम्ही कुटुंबियांची भेट घेतली, काय नेमकं प्रकरण आहे, काय जाणून घेतलं आणि काय दिसतंय तुम्हाला या संपूर्ण प्रकरणात?
नाही, डॉक्टर संपदा मुंडेवरती सतत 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 फेब्रुवारी महिन्यापासून प्रचंड दबाव टाकण्याचं, अतिशय चुकीच्या पद्धतीचे कामे करा अशा प्रकारचे प्रेशर तिथले जे पोलीस अधिकारी आहेत बदने हे त्या ठिकाणी करत होते. त्याच्यावरती सुद्धा त्या मुलीने ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. त्यांची तक्रार पोलीस निरीक्षकाकडे, उपनिरीक्षकाकडं, त्याच्यानंतर DYSPंकडं सतत तक्रार करूनही ते लेकरू एकटं पडलं आणि एकटं पडून हे जे सुसाईड केलेलं आहे किंवा अन्य काही बाब घडलेली आहे, कारण 100% सुसाईडच आज म्हणता येईल असं नाही आहे. कारण आमच्या इथलं कुटुंब कवडगाववरून तिथपर्यंत जायच्या आधी हँगिंग असलेली मुलगी ऑलरेडी उतरवण्यात आली होती. तिथून PM रिपोर्टपर्यंत ती नेऊन ठेवली होती आणि डायरेक्ट इथल्या कुटुंबियांना गेल्याच्या नंतर PM रिपोर्टमध्येच मुलगी दाखवली. कसल्याही प्रकारची सुसाईड नोट नाही म्हणले, काही नाही, अगोदर पोलीस. परंतु मुलीचा चुलत भाऊ हा सुद्धा MBBS doctor असल्यामुळं इन्क्वेस्ट पंचनाम्याच्या वेळेस मला तिथं हजर राहायला परवानगी द्या म्हणाला. पोलिसांनी परवानगी दिली आणि नंतर मूठ आवळलेली होती आणि त्या मुठीमध्ये हे सगळं लिहिलेलं जे सगळं प्रसारमाध्यमामध्ये आलेलं आहे ते पुढं आलं. परंतु एका दिवसामध्ये ही घटना घडलेली नाही. यापूर्वी चौकशी समितीच्या समोरसुद्धा संपदाने स्टेटमेंट केलेलं आहे आणि ते स्टेटमेंट जर ऑगस्ट किंवा जुलै महिन्यामध्ये केलं असेल तर तिथल्या CSने सुद्धा का दखल घेतली नाही? तिथले जे धुमाळ म्हणून मेडिकल ऑफिसर आहेत उपजिल्हा रुग्णालयाचे, त्यांचं TVवरती बाईट तुम्ही ऐकली का? ते किती निर्विकारपणे आगे मी त्या गावचाच नाही अशा पद्धतीने बोलतात का? एका लेकराने आत्महत्या केलेली आहे, तिचा मृत्यू झालेला आहे, तुमच्या अंडर काम करणारी मुलगी आहे आणि त्या डॉक्टरचा मृत्यू झाल्याच्या नंतरसुद्धा तुम्ही इतकं म्हणजे बेदरकारपणे उत्तर जर देत असतील तर धुमाळ डॉक्टर त्या ठिकाणी नेमकं काय करत होते? वर्षभर सतत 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 तिला पोस्टमॉर्टमचीच ड्युटी का दिली जात होती? इतर डॉक्टर नव्हते का तिथं?
त्या 82 मला वाटतं 82 PM रिपोर्टचा गठ्ठा मुलीच्या त्या राहत्या रूममध्ये सापडलेला आहे. मग एकटी तीच मेडिकल ऑफिसर होती का? बाकीचे ऑफिसर नव्हते का? आणि सतत याच मुलीला रात्री अपरात्री ड्युटी लावण्याची, कारण आता तिथल्या ड्युटी जे कोणत्या कोणत्या डॉक्टरांची कोणत्या वेळी ड्युटी लावली याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि फक्त बदने आणि बनकर यांच्यावरतीच न थांबता जे जे कोणी निष्काळजीपणे तिची तक्रार आणि त्या तक्रारीची दखल घेतली नाही ते सगळे अधिकारी आणि सगळे बाकीचे जे जे जबाबदार कर्मचारी वगैरे असतील ते सर्वच्या सर्व याच्यामध्ये आरोपी म्हणून ॲड केले पाहिजेत. आणि महिला IPS अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक SIT नेमून माननीय मुख्यमंत्री महोदय ते करतील, आम्हाला त्याची गॅरंटी आहे. मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही हीच मागणी करणार आहोत की IPS अधिकाऱ्याच्या, महिला अधिकाऱ्याच्या, कारण आणि त्याच्यामध्ये सर्व महिला अधिकाऱ्यांचा कर्मचाऱ्यांचा समावेश असावा अशी इथल्या कुटुंबियांची सुद्धा सगळ्यांची मागणी आहे. तीच मागणी आम्ही साहेबांकडे करणार.
नक्कीच हे सगळे अधिकारी ज्यांच्याकडे तक्रारी केल्या ते तर दोषी असतील आणि त्यांच्यावर कारवाईची तुम्ही मागणी करताय. दुसऱ्या बाजूला एका खासदाराचं यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असल्याच्या चर्चा आहेत.
नाही, त्याच्या बाबतीत काल SP साहेबांनी सांगितलेलं आहे मला वाटतं, त्यांनीही आता डायरेक्ट, परंतु जो जबाब दिलेला आहे त्याची निश्चितपणे चौकशी होईल ना. माजी खासदार आहेत ते, माजी खासदारांनी डिनाय केलेलं आहे, काल SPंनी सुद्धा डिनाय केलेलं आहे, परंतु त्यांचा एक त्या तक्रारीमध्ये उल्लेख आहे की त्यांच्या PNच्या संदर्भामध्ये, परंतु तक्रारी ज्यांच्याकडे केलेल्या आहेत अधिकारी, DYSPकडे केलेली आहे, माहितीच्या अधिकारात माहिती मागितलेली आहे, त्याच्यानंतर तिथले जायपत्रे म्हणून कोणतरी अधिकारी आहेत, पाटील म्हणून आहे, त्यांनासुद्धा त्यांचंही नाव पहिल्या तक्रारीमध्ये त्या मुलींनी दिलेलं आहे. हे सगळ्यांची म्हणजे एकंदरीत चौकशी समितीसमोर दिलेल्या जबाबाची पूर्णपणे चौकशी व्हावी आणि तीही SIT मार्फत ही मुख्यमंत्री महोदयांकडे आम्ही मागणी करणार आहोत.
ती बीडची होती असं तिने एका अर्जामध्ये उल्लेख केल्याचं सांगितलं होतं आणि म्हणून तिला जास्त टॉर्चर केलं जात होतं असं काही तुम्हाला जाणवलं? कारण तुम्ही सखोल माहिती घेऊन बोलत असता, तुम्ही इथं आलात, काय तुमच्याकडे माहिती?
नाही, तो जो स्टेटमेंट संपदा मुंडेंनी दिलेला आहे त्याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे तिथले जे कर्मचारी आहे ते हिनवत होते की तुमचे बीडचे लोक असे, म्हणजे आमच्या इकडचे साधारणतः कोण आरोपी जे म्हणजे मुकादम वगैरे आहे, ॲक्च्युअल मुकादमावरती आता हे मुकादमकी ऊसतोडी आमच्या पाचूलाच पुजलेली आहे. त्याच्यामधून आमचे लोक समजा 5% लोक आमचे खराब बी असतील. कोणत्या क्षेत्रामध्ये 5% लोक खराब नाहीत असं क्षेत्र दाखवा ना. मग आमचे मुकादमकी क्षेत्रामध्ये सुद्धा 4-5% लोक खराब असतील, म्हणजे 95% लोक बाकीचे जे चांगले आहेत त्याच्यावरती कधी कधी अन्याय होतो आणि त्याच्याकडनं परतफेड होत नाही, आणि परतफेड नाही झाली मग त्याच्यावरती 420चा गुन्हा दाखल करा, 420चा गुन्हा दाखल केल्याच्या नंतर त्याला अटक करा, आणि त्याला अटक केल्याच्या नंतर त्याचा 200चा BP असताना सुद्धा त्याला फिटचं सर्टिफिकेट द्या असं जर पोलीस तिथले सांगत असतील तर ते दुर्दैव आहे. म्हणून त्या मुलीने त्याला फिटचं सर्टिफिकेट दिलं नाही, अनफिटचं सर्टिफिकेट दिलं. आणि ह्या अशा काही गोष्टीमुळंच पोलिसांचं आणि संपदा मुंडेचं त्या ठिकाणी भांडण होत गेलं. आणि हे जे लोक प्रेशराईज करत होते ते बदने तर चेअरवरती बसून धमक्या देत होता. अशा प्रकारची एक जाधव मुकादम, एक लांडगे मुकादम अशी काही नावं त्या संपदाच्या स्टेटमेंटमध्ये आलेली आहे. आणि मग तुम्ही बीडचे लोक असे, बीडचे लोक तसे, अशा पद्धतीची हिनवण्याची भूमिका तिथल्या काही कर्मचाऱ्यांनी घेतलंय असं त्याच्यामध्ये. आणि तो जो चौकशी जबाब दिलेला आहे चौकशी समितीसमोर, त्यांनी जे तिच्यावरचे आरोप फेटाळलेले आहेत त्याच्यामध्ये या सर्व बाबींचा उल्लेख आहे, त्या सगळ्या बाबींची चौकशी झाली पाहिजे.
नक्कीच ना, गेल्या काही दिवसांपूर्वी बीडमध्ये महाएल्गार सभा पार पडली आणि यानंतर आता गोपीनाथराव मुंडेचे राजकीय वारस कोण यावरून वाद पेटलाय. भुजबळांनी हा मुद्दा छेडला होता, यानंतर अनेकांनी वेगवेगळे आपले मतं व्यक्त केले.
मला त्या भानगडीत पडायचं नाही. सध्या आता मी संपदाच्या कुटुंबियाला भेटायला आलेलो आहे. संपदाच्या बाबतीमध्ये आता पुढची तातडीची जी जी काही कारवाई करायची ते कारवाई मी करण्याच्या याच्यात आहे.
कशा पद्धतीचं आंदोलन असेल आता या डॉक्टरांना न्याय मिळवून देण्यासाठी तुमचं?
प्रत्येक गोष्टीसाठीच आंदोलन करावं असं नाही आहे. आंदोलन नाही करणार, नाही नाही, त्याची पूर्ण माहिती घेणार, छडा लावणार आणि त्या लेकराला न्याय मिळावा यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न करणार.
भूमिका तुमची कशी असेल?
त्याला कागदोपत्री पण आम्ही लढत राहणार. विधानसभेमध्ये पण हा मुद्दा येईलच, त्याच्या बाबतीतही आम्ही बोलू.
परंतु माननीय मुख्यमंत्र्यांकडे जाऊन, कारण मुख्यमंत्री हे 100% जे लोक अन्याय करतात त्यांच्या विरोधात राहतात, त्यामुळे मुख्यमंत्र्यांकडे जाऊन याचं सखोल चौकशी करून जे जे लोक जबाबदार, आमचं बदने आणि त्या बनकरवरती समाधान नाही आहे, बाकीच्यांच्या बाबतीतही त्यांनी कंप्लेंट्स केलेले आहेत, ते सगळेच्या सगळे याच्यामध्ये सहआरोपी झाले पाहिजेत. जे निर्वाकारपणे ते काय बोलतंय ते धुमाळ, काय पद्धत आहे त्याची बोलण्याची? तुमच्या अंडरच्या एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे, मृत्यू झालेला असताना सुद्धा हे मला माहीत नाही, ते चौकशी समितीसमोर बोललेले, तू काय करतो तिथं? सतत सतत ड्युटी कशी काय लावतो? एकाच मुलीला ड्युटी का लागते? आणि रात्री अपरात्री त्या मुलीला एकटीलाच का बोलवलं जातं? बाकीचे मेडिकल ऑफिसर नव्हते का तिथं? आता त्याच्या ड्युटी तक्त्याची सुद्धा चौकशी करू ना.
नक्कीच, धन्यवाद. आपल्यासोबत आमदार सुरेश धस होते, ज्यांनी आता डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. यामध्ये महिला IPS अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली SIT गठीत करून या संपूर्ण प्रकरणाचा तपास व्हावा यासाठी आम्ही पुढील लढा देणार असल्याचं देखील म्हटलंय आणि डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी लागेल ते आम्ही करू अशा पद्धतीची प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. कॅमेरामन प्रमोद रोमनसह मी अशोक काळकुटे, tv9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.